पत्रकारांनी, स्थानिक पत्रकारांनी, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांनी या यात्रेला प्रचंड मोठा प्रतिसाद दिला, उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. आणि ही यात्रा जेव्हा आज शेवटच्या टप्प्यामध्ये, शेवटच्या दिवशी ठाण्यामध्ये आलेली आहे, तेव्हा ठाण्यामध्ये तर या कोकण विभागाचे प्रमुख नितीन शिंदे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, नवी मुंबईमध्ये दशरथ चव्हाण यांच्यासह त्यांच्या टीमनी अत्यंत उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. आणि पत्रकारांचा जो उत्साह आहे, मला असं वाटतं की या यात्रेची ऊर्जा ही त्यांच्या उत्साहामध्ये आहे. आणि म्हणून कोण मांडतंय, कोण बोलतंय यापेक्षा प्रत्येक पत्रकाराला असं वाटतं की ही माझे प्रश्न आहेत, मी बोलतोय. आणि मग प्रत्येक पत्रकार जे सामील होत आहेत ते आणि सामील न झालेले सुद्धा काही कारणांमुळे, जे कामामुळे सामील होऊ शकले नाहीत, त्यांना त्यांच्या सुद्धा शुभेच्छा आणि त्यांचं सुद्धा पाठबळ या यात्रेला मिळालंय. अनेक जण मला फोन करून सांगतात, रात्री भेटतायत आणि हे कुणीतरी बोललं पाहिजे होतं, ही कुणीतरी पुढाकार घेतला पाहिजे होता, यासाठी सर्वजण शुभेच्छा व्यक्त करतात, पाठिंबा देतात. आणि त्यामुळे ही यात्रा राज्य पत्रकार संघाचे पदाधिकारी आणि सगळ्या पत्रकारांनी मिळून ही यात्रा ऐतिहासिक केलेली आहे. आणि त्यामुळे सरकार ही जी व्यवस्था आहे या व्यवस्थेला आणि समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना सुद्धा आता पत्रकारांच्या विषयांकडं, पत्रकारांच्या मागण्यांकडं संवेदनशील पाहायला ही यात्रा त्या बाबतीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका निभावणार आहे असं माझं. पत्रकारांच्या फार माफक अपेक्षा आहे. पत्रकार हा लोकशाहीतला प्रमुख घटक आहे, पण प्रमुख घटक असताना सुद्धा पत्रकारांच्या ज्या माफक अपेक्षा आहेत, ज्या माफक मागण्या आहेत, या मागण्यांकडं सरकारनं संवेदनशीलतेने पाहावं, यासाठी ही संविधानिक मार्गाने सुरू असलेली ही संवाद यात्रा. संवाद ही मूलभूत प्रक्रिया आहे. वैयक्तिक पातळीवर, सार्वजनिक पातळीवर परिवर्तन करण्याची संवादामध्ये प्रचंड मोठी शक्ती आहे. आणि त्यामुळे समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना न्याय देण्यासाठी सातत्याने लिहिणारा, बोलणारा आणि प्रसंगी समाजातल्या वेगवेगळ्या घटकांच्या न्याय मागण्यांसाठी रस्त्यावर उतरून आमरण उपोषण करणारे, सरकारची व्यवस्थेशी भिडणारे हे पत्रकार सुद्धा एक व्यक्ती आहेत, त्यांना सुद्धा कुटुंब आहे, त्यांना सुद्धा काही जबाबदारी आहेत आणि त्यांच्या सुद्धा काही गरजा आहेत. त्या प्राथमिक गरजा पूर्ण होणं आणि ते सुद्धा आर्थिक पातळीवर सक्षम होणं आवश्यक आहे. जी व्यवस्था ज्या देशामध्ये जी ही व्यवस्था जी आहे, ज्या देशांमध्ये जिल्हा, तालुका, ग्राम पातळीवरची माध्यम व्यवस्था अधिक सक्षम आहे, त्या देशातली व्यवस्था ही लोकशाही व्यवस्था अधिक बळकट राहते. म्हणून लोकशाहीच्या बळकटीसाठी आणि पत्रकारांच्या न्याय मागण्यासाठी आणि पत्रकारांच्या संरक्षण तरच लोकशाहीचं रक्षण अशा प्रकारची भूमिका घेऊन चर्चेच्या माध्यमातून, संवादाच्या माध्यमातून ही यात्रा एक सामाजिक उत्थान करण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका. कारण मी ग्रामीण भागामध्ये तालुका, जिल्हा, गाव पातळीवर काम करणाऱ्या मानधनावर, अल्प मानधनावर निष्ठेने प्रामाणिकपणे काम करणाऱ्या पत्रकारांच्या वेदना, व्यथा या यात्रेच्या माध्यमातून पत्रकारांनी व्यक्त केल्या. ते बोलते झाले आणि त्यांना आपल्या प्रश्नांची उकल करण्यासाठी त्यांना एक दिशा या यात्रेतनं सापडली आहे. आणि म्हणून ही यात्रा समाजाला दिशा देणाऱ्या, समाजासाठी सातत्याने झगडणाऱ्या पत्रकारांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, या माध्यम क्षेत्राच्या ज्या मूलभूत समस्या आहेत, त्या समस्या प्रभावीपणे सरकारसमोर आता जाणार आहेत. आणि सरकार संवेदनशील आहे, सरकारचे कान डोळे उघडे आहेत, त्यामुळे सरकार याकडे सहानुभूती दृष्टिकोनातून पाहिल. संवैधानिक मार्गाने न्याय मागण्या करणाऱ्यांचा सन्मान करण्याची भूमिका सरकारची असली पाहिजे. सरकार हे कुठलंही सर्व घटकांचं सरकार आहे, सर्व घटकांना सरकारने न्याय दिला पाहिजे. आणि पत्रकार सुद्धा आणि माध्यम हा सुद्धा एक या समाजातला प्रमुख घटक आहे, हे समजून घेऊन या घटकाला न्याय देण्याची भूमिका सरकार घेईल, अशा प्रकारची आशा आणि अपेक्षा हे ऐतिहासिक या ठाणे नगरीतून, या जिल्ह्यातून मी व्यक्त करतोय. ठाण्यातल्या सगळ्या लोकांनी, नवी मुंबईपासनं काल रायगड, नवी मुंबई या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी, राकेश तराडे आहेत, या सगळ्यांनी आज अत्यंत उत्स्फूर्तपणे पत्रकारांच्या या यात्रेचं स्वागत केलं. मी निमित्त मात्र आहे, सगळे मिळून यामध्ये सहभागी आहे. यामध्ये प्रत्येक पत्रकार हा वसंत मुंडे आहे. त्यामुळं मी फक्त निमित्त म्हणून मांडतोय, कुणीतरी एकाने समोरून मांडलं पाहिजे. पण प्रत्येकाची भावना आहे, जे हे मांडतायत, जे हे बोलतायत, ते हे माझं आहे. त्यामुळे या यात्रेला जागोजागी समर्थन मिळालेलं आहे. याकडे समाजाचं लक्ष केंद्रित झालेलं आहे.